गोष्टी सारखी काय शोधत थोडी ना बसणार आपण तिथे, म्हणून एक्स्ट्राचं असं एक साहित्य पेटी तयार करणार आहोत आणि त्यामध्ये ग्रीप, ज्याला इलेक्ट्रिसिटी ग्रीप म्हणतात, ते ग्रीप पण एक्स्ट्रा ठेवणार आहोत. त्यासोबतच वॉल, भरपूर ठिकाणी असे वॉल जातात की वेळेवर पाईपलाईन पूर्ण बंद करावी लागते आणि त्या वॉलचं रिपेअर करण्यासाठी दोन दोन दिवस लागतात. किती दिवस लागतात? किंवा वेळेवर तो वॉल उपलब्ध होत नाही. म्हणून मी हे पण नियोजन करणार की माझ्या गावामध्ये हे नियोजन करत असताना मी एक ते दोन वॉल एक्स्ट्राचे ठेवणार. त्यासोबतच जे पाईपलाईन गावामध्ये गेलेली आहे त्या गावाच्या सुरक्षतेसाठी दोन्ही साईडला तिथे झाडायचं, म्हणजे कोणतंही मोठं वाहन किंवा जात असताना तिथे असं स्लोप वगैरे व्यवस्थित करून ठेवणार. म्हणजे हे आहे आपल्या गावाचं नियोजन. वरतून पिण्याच्या पाण्याची टाकी, आजपर्यंत माझ्या गावाला सहा महिन्यांनी सफा होते, एक वर्षांनी सफा होते, पण मी जिम्मेदारी घेतो. कारण की मी म्हटलं ना, काय म्हटलं ते पाण्याचा, काल सरांनी एक क्वेश्चन विचारला, तुमच्या गावातला पाईप फुटला ते कोणाची जबाबदारी आहे? कोणाची आहे? का बरं माझी? का बरं? त्याच्यामध्ये विचार आला का तुम्हाला? आला का? नाही आला, कारण की त्याचं आपण शिकलो. बरं, गाव कोणाचं? रहिवासी कोण आहे? मग मी माझ्या गावात राहतो तर मग माझी जबाबदारी नाही आहे का? मला सांगा, एखादी गोष्ट तुमच्या गावात तीन खेड्यामध्ये चांगली झाली तर कोणाला चांगलं वाटेल? कोणाला चांगलं वाटेल? तुम्हीच सांगा, तुम्हाला चांगलं वाटेल? किंवा तालुका लेवलवर जर तुमच्या गावाला पुरस्कार भेटत आहे किंवा तालुका लेवलवर तुमच्या गावाची चर्चा होत आहे तर कोणाचं भलं वाटेल तुम्हाला? माझंच होणार ऑब्विसली. नागपूर जिल्ह्यामध्ये तुमच्या गावाचा एखादा व्हिडिओ, आता मी तुम्हाला लास्टला एक व्हिडिओ दाखवतो, कारण की कालच्या याच्यामध्ये माझं प्रोजेक्टर चालू नव्हतं, मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो. तसाच जर माझ्या गावाचा एखाद्या ठिकाणी व्हिडिओ दाखवत आहे तर प्राऊड फील कोणाला होणार? मला. मग माझी जबाबदारी आहे माझ्या गावाला कशा पद्धतीने विकसित करायचं. तर मी आज इथून शिकून जात आहे की माझ्या गावची जी पाण्याची टाकी आहे, जरी मला माहित नसेल, आज मी इथे शिक्षण घेत आहे किंवा मला प्रशिक्षण घेत आहे, पण मी आजपर्यंत पाहिले नाही की माझ्या गावाची टाकी किती वेळा सफा होतात बा म्हणून, बरोबर आहे, सफा होतात. पण मी आज इथून शिकून जाणार की माझ्या गावची महिन्यातून एक वेळा तरी टाकी सफा झाली पाहिजे, ते निर्जंतुकरण झालं पाहिजे आणि त्याच्यामध्ये शुद्ध पाणी सोडलं पाहिजे. आणि वरतून त्या टाकीवरती काही काही ठिकाणी झाकण नाही आहे. असे काही घटना झाले, मी एक दोन ठिकाणच्या काही ठिकाणच्या की त्या टाकीला खाली गेट पण नाही आहे, तर एक व्यक्ती गेला, त्या टाकीवर चढला, आत्महत्या केली. जेव्हा पाण्याचा वास यायला लागला तेव्हा माहीत पडला का त्या टाकीमध्ये
नाही, वास येते तर पाय पडलं बा.
आत्महत्या केली. जेव्हा पाण्याचा स्मेल यायला लागला तर तेवढे दिवस त्या व्यक्तींनी पाणी पिलं. म्हणून जलसुरक्षक किंवा गावाच्या कर्मचाऱ्यांची पण ही जिम्मेदारी आहे की आपल्या गावातली पाणी टाके, पाणी जे पाण्याची टाकी कशा पद्धतीची आहे, तिला लॉक आहे का, वर तर कोणी जात नाही ना का, त्याला लॉक असणे गरजेचे. त्याच्या खाली पण एक छोटीशी रूम ज्याच्यामध्ये ब्लिचिंग पावडर तुम्ही जे टाकीमध्ये नाही वापरत म्हटलं तर थोड्या तरी प्रमाणात टाकावं लागते, कारण की पाणी शुद्ध करण्यासाठी. आणि तिथल्या मेंटेनन्ससाठी लागणारं साहित्य हे आपल्या काय टाकीचे तिथे खाली रूम एक बनवायचे आणि त्या रूममध्ये अशा पद्धतीचा नियोजन करा. त्यासोबतच गावामध्ये जाणारे आहे पाईपलाईन्स आणि नळ आहे. जसे सार्वजनिक ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी पुष्कळ जागी मी नळ नळांना टोकी बघतच नाही. तर ही माझी जिम्मेदारी आहे की मी माझ्या वाढदिवसाच्या दिवशी गावातील सरकारी नळांना दहा पाण्याच्या टोक्या लावणार. किती रुपयाची एक टोकी होती? ऑब्व्हियसली लक्षात किती किती मी चांगल्या क्वालिटीची पकडली पंचवीस रुपयाची.
दहा रुपये.
दहा टोक्या मी आणल्या. किती रुपयाच्या होत्या? अडीचशे रुपयाच्या होत्या. तुम्हाला एक उदाहरण देऊ का? चालेल ना? आता माझं सेशन इथं झालं नाही, तर मी सेशन घेतो चांगल्या पद्धतीने. माझा वाढदिवस आहे, माझा वाढदिवस आहे, माझ्या मित्रांनी माझ्यासाठी केक आणलेला आहे. फक्त मी केकला एक चीर म्हणजे केक असा ठेवला की तो माझा मित्र उचलते ना, असा भटकन टोंडाला मारून टाकतो. किती रुपयाचा केक राहतो तो? किती? पाचशे रुपयाचा. आणि गावात मला चांगलं काम करायसाठी अडीचशे रुपयाच्या टोक्या. सार्वजनिक नळ किती राहते? दहा पंधरा राहते का? जर विचारशक्ती चांगली असली ना, आपल्या गावाबद्दल चांगला विचार करत असला. तसंच आता भरपूर ठिकाणी ग्रामपंचायतनं दोन डस्टबिन वाटप केले, ओला कचरा वेगळा आणि सुका कचरा वेगळा. लाजीरवाणी गोष्ट आहे, लाजीरवाणी, लाजीरवाणी गोष्ट आहे, लाजीरवाणी. आणि हे अपेक्षा करतो आपण आपल्या ग्रामपंचायतून भेटण्याची. मला सांगा, दिवाळीच्या वेळेस आपण किती शॉपिंग करतो? किती शॉपिंग करतो? एक नॉर्मली पॅन्ट जरी घेतो म्हटलं हजारच्या वर येतो किंवा दोन हजाराच्या वर येतो, किंवा एक साडी जरी घेतो म्हटलं हजारच्या वर येतो किंवा दोन हजाराच्या वर येतात. आणि मला माझ्या घरचा कचरा जमा करण्यासाठी ग्रामपंचायतनं डस्टबिन द्यावा.